नॉर्मली बोल चालू.
नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग
नवीन ब्लॉग, नवीन ब्लॉग, ब्लॉग नाही नवीन ब्लॉग नाही नवीन ब्लॉग.
नवीन ब्लॉग नवीन ब्लॉग नाही, नवीन ब्लॉग. लाईट
लाईट कुठली बंद आहे?
हाय एक आणि ते एक बोला.
ऋषीच्या घरात लाईट नाही म्हणताना अक्षरशः डायरेक्ट क्रेन मागवलेली आहे. हे बघा क्रेन. ऋषी मोठा माणूस.
ट्रेन आलेली आहे. दादा हाय करा. मोठा माणूस नाही, साधाच माणूस आहे.
कंटिन्यू. हा
आजचा नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. काका नमस्कार. आणि ब्लॉग करण्याचं म्हणजे अथर्व आपल्या भेटीसाठी आला आहे, त्यासाठी चाललेलं नियोजन जेवणाचं खाण्याचं. जर आता आलाय म्हणल्यावर पाहुणचार केला पाहिजे, त्यासाठी नियोजन चालू आहे. मटण आणलेलं आहे. चला आता मग चला मग आता मटण करत्याला बघू. आमची मम्मी काय करले बघा. अच्छा कर बाई कर.
मसाला बाबा करतो की काय करायचं
बघा ही म्हातारी आमची चपात लावलेली आहे काकी. हिला जर बघितलं अच्छला तुम्ही, गौरी माझी बहीण. आणि हे चालू चिकन, आता पाणी आहे ह्याला म्हणजे चिकनच आहे त्याच्यामुळे
काम कमी आणि पसारा जास्त ऋषिकेशचा.
हे मटण आहे, मटण आहे. हे थांबा, मटण आहे, थांबा. एक पीस खाऊन बघा लागतंय, त्याशिवाय मेळ लागत नाही.
ए खायचं नसतंय.
हा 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 बाबा कमायला
ह्याच्यात हा बोले.
नेल बा नेल.
हे तेल ते काय ना तेल गौरी.
काय दणका विषय. आज नियोजन जोरात आहे आमचं. कांदा लिंबू सगळं सगळं नियोजन जोरात आहे. भाजलं चिकन खाण्याच्या नादात.
तर मंडळी ऋषीच्या घरी आज अथर्व येतोय. बेसिकली ऋषीचा पॉडकास्ट जर कोणी बघितला नसेल इकडे किंवा इकडे तुम्हाला आयमध्ये लिंक मिळेल.
नमस्कार.
आणि ऋषीचा पॉडकास्ट नंतर आज अथर्वचा पॉडकास्ट शूट होणार आहे. आणि खास त्यासाठी इकडं आल्यामुळं ऋषीला जेव्हा कळालं, ऋषी म्हटलं जेवणाचा बेत आम्ही करणार. त्यामुळं जी लोकं म्हणत होती की बाबा ऋषीचं आणि अथर्वचं पटत नाही वगैरे वगैरे, बघा जेवायला आलाय घरला, हे असे एकमेक प्रेम करतात आणि आपल्यासमोर उघड दाखवतात, बघा तोंड बघा त्याचं. तर असं आहे. आणि ह्या दोघांचं प्रेम एवढं चांगलं आहे की आज त्याची विथ फॅमिली आलेत बरं का, म्हणजे अथर्व आहे, त्याची आई साहेब आहे, त्याचे वडील आहेत. त्यामुळे विथ फॅमिली ऋषीच्या घरी आज जेवणाचा बेत ऋषीने केला आहे. तर सगळे नंतर तुम्हाला धमाल कळेलच व्हिडिओमध्ये. सगळे बघा व्हिडिओ. नवीन असाल ऋषीच्या चॅनलवरती तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय वाटते सबस्क्राईब करा, तसं करा.
हां ते आता एक दहा पंधरा वीस पंचवीस व्हिडिओ नंतर त्याला सवय होईल सबस्क्राईब म्हणायची. तोपर्यंत दहा पंधरा वीस पंचवीस व्हिडिओ तुम्ही असं सवय लावून घ्या, समजून घ्या, सबस्क्राईब करा.
तोपर्यंत तोपर्यंत समजून घ्या.
त्यातलं त्यातलं खरं सांग, किती खाल्ला त्यातलं खरं सांग.
खरं खरं चार वेळा तर खाल्लास का नाही? तू सांग किती वेळा खाल्ला?
चार पाच वेळा.
आता ते राहिले ते आता त्यांना देऊया आपण. ऐक, आपण जाऊया बाहेर, चल.
नवला सफल
तरी नशीब पावसाच्या आधी आला सर.
काय म्हणतात? एक नंबरचे मानकरी कुठे आहेत?
माइंड या
या.
पोरग्यापेक्षा बाबाच लागणार.
नमस्कार, एक नंबरचे मानकरी ऋषिकेश पैलवान.
वा
आयला हे आमचं क्षेत्र दिसतंय सगळं.
अरे माझं हेच क्षेत्र आहे रे राजा. काका नमस्कार.
नमस्ते. असू दे असू दे असू दे.
बस बस.
हाय की.
बाकी काय, अभिनंदन दोघांनाही.
धन्यवाद. बसा. अरे तुझं क्षेत्र ते माझं क्षेत्र आहे रे.
तुला बघून नाही पण ही बघून लय भारी वाटलं.
बरं
अरे
अरे शूटिंग संपलंय म्हणून सांगायला त्यांना.
चालेल हा शूटिंग संपलंय. अरे मला बी घ्यायचं रे. बस.
आणि आत्ताची डाल कुठली?
कुठली गदा दिल्या, गदा दिल्या.
आता माग गदा दिली ना चार्जिंगला लाव की एवढा सीपी नाही का?
हा मोठी गदा दिल्या.
दोघं बी तसलीच आहे, चार्जिंग नाहीच.
अरे हाय तुला होती बघ.
अहो काय पहिलवानांच्या गावाला यायचं सकाळी पहाटे बसणे, एकतर लडबड मुंबईत ना आलोय का.
पुरस्कार द्याय पाहिजे तुझा जाताना देतो.
बसा,
मम्मी कुठे गेली?
आवरावरी चालू आहे जरा, बसा बसा.
आपल्याला काय मोकळा येतो.
जवळ जा.
मग बाकी मुंबईला बोलावलं तुला.
यायचं आहे मुंबईला, यायचं आहे,
मी गार खरंच तर चेष्टा लागली.
यायचं आहे. बावीस पंचवीस तारखेला बघू चालू करायचं.
या हाय आम्ही करतोय आपलं छोटं मोठं काहीतरी करायचंय.
तुम्ही तिथे राहा. अजून मुंबईतच जायचो.
हो,
मग मोठं काम आहोत तुझं.
आपल्याला क्षेत्र पुढं चालवायचंय, थांबवायचं नाही.
आणि बैलगाडा कोण मारणार?
सगळं करतोय, सगळं चालू आहे.
हा तो माझा भाऊ.
किती वेळ आला तरी यार?
नमस्कार.
हा?
फर्स्ट टाइम आला.
किती वेळ आला?
करा चमत्कार मग.
अहो ते गेले की बघा, आम्ही काहीतरी आठ आठला हल्लोय वाटतं, आठला हल्लोय घरून. प्रवासात जरा
नाही म्हणून म्हटलं तुम्हाला व्यवस्थित या, लेट झाला तर होऊ दे. कसं आहे,
नाही, मग तिथून गाडी काय पळवली नाही, गाडी
शिस्त लागली बरं.
हा मग
हळूच घेतली. त्यात एसी लावला की उलट्या वाटत्यात, त्यात गार गरम,
त्रास होतो का? होते होते तसं होते. लॉंग प्रवास असला तरी पण त्रास होतो.
मग पाच आहे ड्रायव्हर त्यांनी दिला आहे आता
त्याच्यामुळे म्हटलं निवांत जाऊ. होय.
गाडीला पैसे दिला आपल्याला.
कोण कशा शर्यत करतो आता गाडा?
पप्पा, काका आणि भाऊ.
होय.
यो बहुत त्याचा सकाळ
तू का?
हा
नमस्ते नमस्ते, या या.
तो पूर्ण यातच आहे.
तुम्हाला शो मध्ये पाहिलं होतं. बाकी काय? काय म्हणलं, अभिनंदन करायला पाहिजे.
काय चाललंय मग?
थांबा की, हा कार्यक्रम कधी?
असं बसा.
ते नंतर
ऐक, तुम्ही बसा.
हा नाही बसा की.
नाही बसा.
आपले व्हिडिओ चालू कर. चल ऋषीला का माझा दोस्त भेटला इतके दिवस.
बोल.
चाल मी जातो पण आहे.
नाही जायचं केले चालू एक टाइम
हा
नीट नीट उभा राहून चालू.
त्यात चालू केलं थोडं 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 आपलं चालू.
का म्हणलं बंद केलंस का काय?
नाही बंद कसं करून चालेल? त्या लाल मातीने दिले म्हणल्यावर केलं पाहिजे.
मी बी केलंय चालू गाड्या हाना आता.
कुठं आणाल मुंबईत.
मग हो मुंबईत मैदान नसतं तर
मुंबईत कुठं?
पेडगाव पेडगाव स्पेशल आमंत्रण दिलं त्याला.
माझ्या का गाडी हाणतोय ना, नाद आपला चालू आहे ना.
हो बघितलं ते पोस्टर बघितलं बघितलं.
माझं पहिले किती आहे?
पहिले तीन मुंबईवाल्याचा का आलाय परत रात्री एक.
होय.
चाललंय आता पेडगावची तयारी. या मैदानाला.
पेडगाव एकवीस वीसला ना?
हो एकवीस वीस वीस एकवीस ला दोन दिवस.
एकवीस एकवीस एक.
एक आदतच आहे पहिलं, नंतर ओपनच मग.
म्हणजे चिठ्ठ्या पडणार ना?
हो
हम्म, बघितलं मग.
हां, आज तारीख किती आहे?
तुमच्या येताना ते लाईव्ह पुढं बघितलं मी, तेव्हा म्हणून तुम्हाला टाकायला पाहिजे
हम्म.
आज अठरा आहे.
बाबा, तुम्हाला कळालं असेल.
होय
परवा दिवशी पडणार, वीसला चिठ्ठ्या
हो
मगाशीच लाईव्ह केलं ना ते काल.
पडणार.
पण नाही दुपारी केलेलं ते
बाकीचं वातावरण कसं आहे?
हा हा हा
सांगायलाच केलेलं असं असं येणार आहे.
निवांत नाही वाटतं भाऊ.
तेव्हाही तुम्हाला पाठवून ठेवायला पाहिजे. तुम्हाला सांगितलं की मी येतो पेडगावला वगैरे.
अरे कामं चालवायची केली पाहिजे दादा.
ते मला डिटेल माहित नव्हतं ना.
हा
आत्ता गेलं तर पुढे, नाही तर आत्ता बसलं असंच तर मग काय
ते मात्र खरं आहे.
खाल चालवायची केली का नाही? हे हाय कळते माणसांना, हाय बाबा अथर्व होता शो मध्ये.
काय आहे आणि माझं काय तसंच आहे, काय तर हालचाल करायला पाहिजे.
का हो काका? नाही तर सगळी इसरा बाकीची तर कुठं गायब झाल्यात कोण दिसत नाही.
कोणाला दिसत नाही.
सगळी कुठं काय दिव्यांग जरा जरा दिसतोय.
बरोबर.
मी बी आता वाईज ब्लॉग बनवायला चालू केलं. इजा बी मधनं आधनं ब्लॉग बनवतो.
होय होय, मी बघितलं त्याचा एक दोन. माझं बी चालू केलंय.
हम्म, चांगलं केलंय बघतो का मी सबस्क्राईब केलंय का बघा हे असं.
अरे तुला बी केलंय म्हणून सांगालोय. ते यांची कृपा आहे.
जेवणाचं बघ काय काय झालं, आवरूया.
केलंय केलंय
बाकीचं राहू दे, पहिले भुका लागल्या ना.
केले रे नियोजन केलंय म्हणून सांगायला सकाळपासून त्यात
जेवण आवरा, डायरेक्ट आपण पॉडकास्टला जाऊया.
हो हो.
आता तुला काय झोपेचा वगैरे त्रास नाही ना?
नाही नाही, आम्ही चल भावा सिटीत आम्ही चोवीस तास अवेलेबल होतो.
गोळी द्या त्याला सगळं. कुठले कवाही उठवा आणि कवाही काय तर करा, चालू होतं.
जेवताना एक एक घास खाताना फक्त त्यांनी सांगायला पाहिजे शूटिंग संपलंय, शूटिंग संपलंय, शूटिंग संपलंय. दोघं त्याच धुरमत चालत आणि हळूहळू हळूहळू.
साडेतीन वाजता आम्ही जेवायचो रोज रात्री.
बर, शूटिंग संपल्यावर
साडेतीनला आम्ही जेवायचो. हो, त्यात बी आमची वाडावडी, कोण झोपलंय कोण जेवतंय.
उठवायला तर सारखं जायचं कुणाला तर कुणाला.
ते दिवस आता परत येणे नाही सोड.
नाही
नाही नाही, ते दिवस परत
आठवणीच
नाही ती नाही,
नाही.
आठवणीच सगळ्या.
रॉयल दिवस
ते दिवस होतं ते परत येणार बी नाही.
वेगळाच एक मोसम होता.
खरंय.
गेम गेमच्या ठिकाणी राहिला, पण जी बॉन्ड झालंय ना सगळ्यांचं.
हा.
अरे तेच तर लोकांनी डोक्यातलं काढायचं होतं म्हणतात तुम्ही दोघंच योगायोगानं का होईना दोघंच बरोबर आला ते.
नाही, काय झालं, हा नंतर मुंबईलाच गेला ऑडिशन तिकडं, त्यामुळे इकडे अगोदर आम्हाला
बरोबर.
बाबा लय तयारी करून ठेवली, मी लय तयारी करून ठेवली आता.
त्यांचं दुसऱ्या दिवशी यायचं होतं, म्हणजे आमचा कार्यक्रम व्हायचा आहे का नाही त्याच्या अगोदर ह्यांच्याकडे यायचं होतं,
होय.
हा, हात लागला बरोबर खाऊ ना मॅक कशाला ठेवू मग.
पण ते काही शेड्यूल जुळलंच नाही.
मग मोठं काम आहे तुझं.
मग आवडतंय माणसांना तर कराय करून टाकायचं, काय जाऊ बसून घरी तरी असं बी बसतोय.
त्याच्यामुळे म्हटलं तर आज नेमका सुवर्ण योग आलाय,
होय ते तर
असं काय ना.
सगळेजण जेवाय.
ताई इकडेच सरकवा तसा त्याला अडचण नाही. नाही नाही, आहे आहे बरोबर असू द्या.
सगळीजण जेवाया
या जेवाय ऋषाच्या घरी तांबडा पांढरा खायला.
वाचवा.
ऋषाच्या घरी या सगळी तांबडा पांढरा खायला.
दणकून खायचा तांबडा पांढरा.
ही शो मध्ये भांडायची इथं बघायची.
खांद्यावर हात टाकून फेकला.
काय काय एक लाख रुपयाचा मानकरी हाच ना.
हा, एक लाख रुपयाचा
बारला का अवजार मोठं ठेवलंय
अवजार हे झालं पलीकडला माणूस दिसत नाही. धर की त्याला मारताय बेन.
मारत नाही ना
लय हे करू नको, यसनीला हे करू नको लय.
हे लावतो लावला.
शिन लावते, शिन लावते, शिन लावते, हा शिन लावते. मला धरू द्यायचं नाही परत. ए ए काय घ्या
नाही, काढून घेते, काढून घेतो, काढून घेतो.
तुमची बैल का
चाल. तुमच्याकडे एवढं मोठं
बैलांना ऋषीने बी एक नंबर केला, बैलाने बी एक नंबर केला. माझच नाही करायचा दोघांचा बी
आणि तुझा नरताया.
ही शो मध्ये भांडत होती बरं काय.
नाही. असं काय नव्हतं, आम्ही भांडत नव्हतो.
आम्ही भांडत नव्हतो जेव्हा एक एकत्र
आम्ही
मग अरे ते तुमच्या फॅन लोकांना सांगायला पाहिजे ना मग.
बसतो
सांगा जरा सांगा.
ती आम्ही भांडत नव्हतो. आमचा बेड एका शेजारी एक होता, त्याचा त्याचा त्या कोपऱ्यात, माझा या कोपऱ्यात, दिप्या इकडे विजा माझ्याकडेला. त्यामुळे काही एवढं काही लोड घेत नव्हतो आम्ही
गेम पुरतच आयुष्यभर काय गेम पुरला नाही आम्हाला, मैत्री आयुष्यभर पुरेल
गेम. पण बॉन्ड जी झालाय ना ती कट्टर झालाय.
विषयच
त्यामुळं गेम पुरता आम्ही भांडायचो, पण किती भांडायचो ती बी त्यात बी असा अशी यांची, त्यात बी पाच यांचं सिनकट.
<laughs>
मजा आली पण लई.
हे आमच्या गावातच फिरते हे बैल एवढा असं गावात म्हणलं असं पस्तीस ते चाळीस बैल आहेत ओपनचे.
हं.
आणि दुसऱ्याची म्हणला
का ह्याच वासरांचं दूध पित होतास का नाही तर सांग.
ह्याच मसाल्यात दूध पितो सुट्टीने, ह्याच मसाल्यात ह्या म्हशीत दूध काढलेलं आहे.
शूटला शूटला काढलेलं ते.
हा हा ह्याच म्हशी
कालवड बाकी जातवंत ठेवली बाबा.
तर नाद आहे म्हणल्यावर नादाला पुरायसारखी नाही का?
हा. तेव्हा चौसा झाला असेल.
कुठला हा जनरलला पळते आमची.
घरचा आहे घरचा
नाही नाही
गोडा व्हायला ना
हा घोडा बैल जनरल म्हणजे बैला बैलात पळतो.
तुम्ही काय नाद काय सोडा ना झालाय सगळी. मशीन मशीनचं नाही ना काय?
म्हशी बी आहे, ही पळत होती रेडी, रेडी पळत होती त्या ह्याच्या पाठीमागं बंद केली आम्ही याय झाल्यावर.
हा
म्हणजे सगळ्याला सगळं ऑल ऑलराऊंडर ऑलराऊंडर मी सांगितलं ना तुला तेव्हा तिथे मी सांगितले.
म्हणजे असं तू एक नंबर ते एक नंबर, म्हणजे सगळ्यांनी एक नंबर. कोंबड्या बी पाळल्यात वाटतं इकडं. बराच गोतावळा दिसतोय तुमचा.
अरे हाय म्हणून तर सगळं आहे.
अरे तर काय बाबा, माझं बी सगळं यांच्यावरच आहे. माझं काय तो नसेल मारत का मारतो,
हे काय करणार काय करणार? आणि आणि बोलायचं हा कर्नाटक बेंदूर असतो आम कोल्हापूर जिल्ह्याला कर्नाटक बेंदूर असतो.
माझं बी सगळं यांच्यावरच आहे. आता तुमचा बेंदूर झाला होय? हो, मागं टाकलेलं टेटस इथं उभा राहून बघितलं मी.
हे काय
यायला का गायचा ना
गरिबाचं साम्राज्य आहे.
तर गरीब म्हणाल होय, लाख रुपयाची शरीर देखली गरीब म्हणाल होय. आणि तू तू लागा दहा लाख रुपये काम
हा ये हे म्हणणार तुम्ही आता
हे दहा लाख रुपये ते तुला माहिती आहे किती येणार, अजून आलं नाहीत पैसे.
ते ती तसं नसतं. काय म्हणलं ना, एक नंबर झाल्या पार्टीला जायचंय आता.
दहा लाख खरं आहे.
तू तू राहा मुंबईत आणि मला म्हण.
अरे येणार की भावा, जरा व्हायचं कसं आहे आता नवीन नवीन कष्ट केलं तरच आहे, नाहीतर परत विसरल्या माणसं काय घंटा घ्या परत परत द्या काढून, कोण कुणाला काय करणार करून घेणार नाही, असा विषय.
मग आम्ही बी तेच चाललंय, आमचं बी तेच चाललंय रे.
म्हशीचं कान बिन कातरून मला आवडला बाबा गोठा. मशीन बिशीन आहे घातली.
मशीन बिशीन म्हणजे दारा काढा नको काय त्याच्यात तीन गायरा कमी केलं.
पाटील दिसताय तुम्ही इथला.
चला पाटील काय चव्हाण आहे बरं आहे आपलं, पाटील नाही काय नाही काय सगळं सिस्टमेट धंदा आहे.
चालायचं बाबा, घरात एखादा माणूस मोठा नादा नाद करणार असला ना तरच घरात मजा आहे.
काढले म्हण पप्पा मी आणि भाऊ
काम कर की तालीम चालू कर आता.
काम केलंच पाहिजे. अरे तालीम चालू आहे, एक टाइम चालू हा.
गाडी बी लिहिल्या तुमचीच असेल मग काय आता भाडे बी कुणाला द्यायचं नाही, म्हणजे घरी सगळं आणायचं नुसतं.
नाही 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 बैल आपला भरून घेऊन जायला लागतोय, त्यामुळं आणतो.
का हो काकी? चांगलं नियोजन आहे.
नियोजन आहे म्हणून तर चालले बाबा एवढं. त्या टेम्पोवर ना आणि सकाळी
श्रेयस सर दिसले.
मग
श्रेयस सर नमस्कार.
सर तुला आत्ता पहिलाच काय हे भरलेलं सगळं. आमच्या गावात बॅनरला परवानगी नाही आहे.
का?
एक
कुठंच तुला बॅनर वगैरे दिसणार नाही, कुठंच नाही गावात.
कुठंच दिसणार नाही तरी होतं माझं.
वाढदिवस असू दे, काय बी असू दे, कोणाचा काय बी असू दे.
आलोय विनरला भेटाय आपल्या श्रेयस सरांच्या. नमस्कार. हाय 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 अथर्व हाय हाय.
हाय हाय अजून
कुठे विचारतात? हाय
कुठं आहे म्हणलं, हाय म्हणलं
भेटाय आलोय ऋषीला. ऋषीची आठवण येत होती लय मला.
जरा असं फिरा दोघं पण, दोघं पण फिरा जरा असं.
हा तर श्रेयस
ओके, जरा एकमेकांच्या बद्दल मस्तपैकी. ऋषी कसं वाटलं तुला अथर्व आलाय आज?
मला लई भारी वाटलं अथर्व येऊन, कारण पहिलाच म्हणजे दिप्या येऊन गेलाय, म्हणजे काय दिप्या आणि माझं गाव काय लई लांब नाही, पण अथर्व जरा लांब आहे, तेव्हा आज आलाय, मला लई भारी वाटायला, लई दिसत नाही गाठ पडला.
बस आमची पिचकावची हे असाच शो मध्ये बी
सगळं
तुला कसं वाटलं?
असताना आमचे असे ते बरकडे मऊ गेल्या सगळ्या. आणि असंच टास्क बिस्क झाला, अंग दुखायला लागले की ऋषानं उचललाच लगेच खांद्यावर घेऊनच फिरायचा सगळी.
अहो त्याला फिनाल तिकीट मिळालं तेव्हा मी साईडला येऊन उचललेलं, मी म्हणलं पाडशील मला.
हो, खांद्यावर घेऊन नाचत होता, खांद्यावर घेऊन नाचत होता. मला फिनालेच तिकीट.
तुला तुला कसं वाटलं इचलकरंजीला येऊन, ऋषीकडे येऊन?
मी इचलकरंजीला येऊन आता एक तास झालाय फक्त, पण या तासात जेवढी मजा आली ना मस्त वाटतंय.
नाही अजून पॉडकास्टला जायचं आहे, माझ्याकडे कॅमेरा अजून.
आणि अजून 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 तर पुढं दणका बाकी आहे. पण ऋषाला भेटून मजा आली. आमचं पहिले दिवस आठवायला लागलं, कारण तो आमच्यातला एक बालगोपाळी हसता खेळ हसता खेळता तो.
<laughs>
मजा आली. ऋषा ऋषा आहे पैलवान.
आणि तू कोण अथर्व गुळी ड्रायव्हर, आम्ही गुळी ड्रायव्हर नाव पाडले याचं.
हो थांब, बरकडे घालावची हळूहळू.
मी व्हिडिओ मी व्हिडिओ करतो मग काय भेट त्याला निवांत.
नाही नाही तसं काय नाही.
अरे फुटाला बाबा ही काय ऋषाला गोड खायला घालतो ना व्हायचा की.
थांब थांब, मागचाच नको रे.
काजू कतली काजून दिले काय, काजलला दिली काय?
हो काजू घेतली, काजू घेतली.
क्वालिटी.
खरंच तर काय चेष्टा करतोय? काजू घातली आपल्यात कोण खात?
मला काजल दुसरं कोण खाणार आहे शो मध्ये अख्ख्या
मग कुणासाठी आणली ती?
आई आई वडिलांना बोलव ना जरा, पप्पांना बोलव.
मम्म्या भाऊ
काका या केलाय पराक्रम या. आता काय फ्युचर प्लॅनिंग काय? लग्न का करतोयस?
लग्नच कर पहिला, अजून दोन वर्ष थांबायचं आहे, मी तुला तिथेच सांगितलंय.
हे बास की झाला आता.
जवळ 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 वा.
आणि तू करतोस कवा?
माझा अजून सेटल व्हायचंय.
मग मला मी काय गोट्या खेळू का इथं लग्न करून?
लग्न कर की का नाचू दे आम्हाला का लग्नात तुझ्याला का
ना बोलतो तुला आधी महिनाभर बोलतो, काय नाचायचं ना डॉल्बी नाचून
काका इथं उरकून टाका पडदेचे आपलं लग्नाचं आपलं.
तुझं केल्यावर करा.
माझं
तुझं करायचं तुझं
अहो नाचायचंय मला.
काका
या या. नमस्कार.
आई ना बोलव की आई.
आई आले.
ये या की रे.
ओके अथर्व, तू जरा इकडे जरा असं जर चालताना या बोलून पहिलं जाऊन त्याला तू भेट. मम्मी इकडे बराच संपते. शूटिंग चालू केलं का दोघांनी? काय कर, पहिलं जाऊन त्याला भेट ना पहिल्यांदा तू हातात हात मिळव. हा ओके, नमस्कार.
ऋषी पैलवान.
आई वडिलांना पण आई आई वडिलांच्या पाया पडून घे.
ओ बस.
नमस्ते नमस्ते. हा ऋषिकेशला द्या.
या काकी या. जगताप फॅमिली तर्फे तुम्हाला या की तुम्ही बी
रेशमा जवळ उभे राहा.
फोटो काढतो.
गौरी गौरी.
काळे आले काय?
जरा स्पीच दे थोडंसं.
जरा जरा सात जरा सात.
हा स्पीच देतो. चल भावा सिटीत या शो मध्ये ऋषिकेशने प्रथम क्रमांक मिळवला. त्याचाच मी बी मित्र अथर्व जगताप. त्याला आज मला लय दिवसांपासून इच्छा होती की त्याच्या घरी जाऊन त्याला भेटायचंय, बोलायचंय त्याच्यावर. आणि मी आज घरी आलोय. काकींना मी म्हणलेलं मी शो संपलो येणार आहे घरी, तेव्हा आलोय आज. आणि भावाचं अभिनंदन आणि
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
बस आता सुचा नका पुढचं.
चाल चाल.
ठीक आहे.
त्यांना द्या.
मी चालतो.
बाजू बाजूला चालेल.
थांब थांब थांब. आपण दुसरे दुसरे
हा, चारकी पाडदिशी.
हात चावचीन. भरोसा नाही.
आता तू विचार करा.
फोटो काढ प्रतीक.
हात चावतो.
आणि ही काजू कतली मुंबईत आली या.
कोण दिले ओळखा?
कमेंट करून सांगा कोणी दिली ती.
कोण दिले ते सांगा आता.
बरं, आता एकाच गुच्छात डबल काम करू आपण. आम्हाला हे तुमच्याकडून तुमच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
या का
त्यांसाठी. असू द्या, असू द्या.
या फोटो काढू.
आमची बरीच इच्छा होती अगोदर यायची, येणार होती.
आमची इच्छा आहे.
नाही, तुम्ही बी सर्वांनी यायचंय तिकडे.
हो हो
झाले झाले झाले.
लाईट लावून ठेवा, आलोच.
बाहेर काढला असतं ना लाईट मध्ये.
एक मिनिट
हा ते ते झालं असतं बरोबर.
इथे पण लाईट लावली. बाद झालं.
आणि काय बनवले बघू दे की कोणी काय बनवले.
बनवलं ते मला
अर्चना करा.
आता कुठे?
तुम्ही घ्या. तुम्ही द्या.
होय, यायला तेवढीच
एक एक वाले त्यांचं.
बाप बाप लेकाने एकच डायलॉग शिकलाय.
तुझं शिकलं जातं.
पप्पा पांडुरंग
बघितली का?
पिशवी दे.
द्या,
आता बसून बसून म्हणलं काय करणार.
होय, ते मागचं मी तो हायवेवर सांगितलं सांगितलं कळालं मला ते.
राम राम.
अथर्व. हा, ऋषिकेश.
उभार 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 उभार.
उभा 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 उभा.
हां उभार
मला माहिती की तू वाकणार नाही, मला माहिती तू उभा
त्यांना पाहिजे
उभार
राहणार.
भारी.
अम्म्या शाला.
पहिला नाम होता.
होय होय, ते माझ्याच कॅमेऱ्यात करायला हो.
हां ना.
हा म्हणा ना, ते सांगा यांचा बॅटरी फुल झाली काय सर्विस होणार.
नाही वाढणार. होय होय होय, मी त्यासाठी ॲक्शन कॅमेरा घेऊनच आलो.
तिरको भरा की तिरको भरा.
धुवायचं आहे
शिकवलं नाही का काय? अरे बास की.
ते गेल्यावर धुवायचं धुवायचं आहे.
नाही नाही, आता तर क्लिअर दिसत.
ए असं राहा ऋषी, ऋषी असं राहा, इकडे ह्या साईडला.
हा हा,
दीपक इकडे घ्या.
हां
असं थांबा.
तुम्ही इकडे वळा. तुमच्या ह्याच्यात खुर्ची ती येऊन देऊ नका, खिडकी येऊन देऊ नका अंगात.
टोपी घातला शेवटी.
हां
तिरकी घ्या, तिरकी. थांब थांब, असं करा.
तिथं घे.
घातली भावना आज टोपी. हा
टोपी घातली मला.
राम राम.
राम राम. थांब थांब जरा, बुक केला सकाळ सकाळी आणला.
ते पहिला दे रे, दोन्ही एकदम देता येणार नाही.
ठीक आहे.
सकाळ सकाळी आणला बाबा, तू आणला.
प्रतीक
नाही काढलं.
फोटो घे.
स्माईल दे.
फोटो काढावा त्यांचा.
कॅमेरा दिसतोय का तिला? एक दोन तीन आहेत बघ.
फुल झालं स्टोरेज.
हां दाद्या.
हेच आहे मग. अथर्व आणि इकडं.
फोका सांगतो निर्गुडीगत झालाय बघा.
असू दे की.
अकरावी सायन्स आहे.
सायन्स थोडं असतो.
S S
काय नाल्या काक्या काक्या
साडी ती पिशवी दे.
लाल्या म्हणाल का?